आज मार्गशीर्ष गुरुवारसाठी एकदम सोपा, लवकर होणारा सात्विक आणि पौष्टिक स्वयंपाक करूयात. गव्हाची गूळ घालून केलेली लापशी, मस्त मसाला भेंडी जी पटकन होते, दुधीची चटकदार आमटी, लक्ष्मी माता नक्कीच तृप्त होणार बरं का. मार्गशीर्ष गुरुवार आला की काहीतरी वेगळाच वाईब्स येतात, का ते माहिती नाही, पण आपोआपच सकारात्मक वाटायला लागतं. खूप आवडतो मला मार्गशीर्ष महिना. मला आठवतंय माझी आई संध्याकाळी पूजा मांडायची. संध्याकाळी मी शाळेतनं घरी आले ना की शेणानं सारवलेल्या हिरव्यागार जमिनीवर आईने घातलेली ती पूजा, शिऱ्याचा नैवेद्य, त्याचा घरभर दरवळलेला वास, खूप प्रसन्न वाटायचं. तुमच्या अशा काही आठवणी आहेत का हो? असतील तर मला लिहून कळवा. तर आज मार्गशीर्षातला पहिला गुरुवार. काही कारणामुळं मी उपवास करत नाही, पण मनोभावे पूजा नक्की मांडते. मनामध्ये चांगले भाव असणं, चांगला विचार करणं हे जास्त महत्त्वाचं, हो की नाही? मार्गशीर्ष गुरुवारची पूजा कुणी सकाळी करतं, कुणी संध्याकाळी, आपल्या सोयीनुसार. फक्त ते मनापासून करणं महत्त्वाचं आहे. मी सकाळी पूजा केली, आता संध्याकाळी नैवेद्याचा स्वयंपाक करणार आहे. सात्विक, सोपा, पौष्टिक आणि पटकन होणारा स्वयंपाक. मसाला भेंडीसाठी पाव किलो भेंडी स्वच्छ धुतली, तिला चांगलं कोरडं पुसून ठेवलं. आता पहिल्यांदा डाळ भाताचा कुकर लावूयात. त्यासाठी एक मोठा टोमॅटो बारीक चिरला. आता अर्धा दुधी घेतला, त्याचं साल काढायचं आणि त्याच्या बारीक फोडी करायच्या. मोठ्या फोडी करू नका, बारीक फोडी केल्या की मुलांना कळत नाही की तुम्ही त्यांना दुधी खाऊ घालताय. एक वाटी तुरीची डाळ कुकरच्या डब्यात स्वच्छ धुवून घेतली. तुम्ही दुसरी कोणतीही डाळ किंवा मिक्स डाळी वापरा. यामध्ये चिरलेला दुधी टोमॅटो घालायचा, पाणी घालायचं आणि आपला डाळ भाताचा कुकर कसा लावतो, खाली तांदूळ आणि वर डाळ ठेवून, तसा मी कुकर लावून घेते. डाळ भाताचा कुकर होत होता तर मी भेंडी चिरून घेतली. दोन इंच लांब कापायची आणि मध्ये चीर देऊन घ्यायची. मसाला भेंडीला तिला भरण्यासाठी, चिरण्यासाठी फार वेळ जातो, त्यापेक्षा ही भेंडी खूप सोपी आहे, तुम्ही एकदा करून बघा. आता गोड पदार्थ पाहिजेच, कारण नैवेद्याचं ताट आहे ना. तर तीन चमचे साजूक तूप घेतलं आहे कुकरमध्ये. ते तापलं की यामध्ये एक मोठी वाटी भरून गव्हाचा जाड रवा म्हणजे लापशीचा रवा घालायचा. तो तीन चार मिनटं असा पांढरट होईपर्यंत भाजायचा. मग यामध्ये घालायचे पाणी. खूप पाणी घालायचे नाही, लापशीच्या वर दीड इंच येईल एवढं पाणी घालायचं, म्हणजे कुकरच्या वर उतू जात नाही. आणि याच्या तीन शिट्ट्या करायच्या. दुसरीकडे डाळ भाताचा कुकर झाला आहे. आता आपण भेंडी भाजून घेऊ. दोन चमचे तेल घेतलं आहे आणि जे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, शुद्ध पारंपरिक आहे, एकदा वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. भेंडी पाच सहा मिनटं भाजली डाग येईपर्यंत आणि काढून घेतली, म्हणजे ती चिकट होत नाही. आता पुन्हा दोन चमचे तेलावर फोडणी करू. पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं, पाव चमचा हिंग, थोडीशी कोथिंबीर, कढीलिंब आणि अर्धा चमचा हळद. यावर ही भाजलेली भेंडी घालायची आणि दोन मिनटं परतायची. भेंडी दोन मिनटं परतली. आता यामध्ये एक चमचा बेडगी मिरची पावडर, सोबतच एक चमचा धणेपूड, अर्धा ते पाऊण चमचा गरम मसाला पावडर, चवीप्रमाणे मीठ आणि चार ते पाच मोठे चमचे भरून भाजलेल्या दाण्याचा जाडसर कूट घालायचा. या भेंडीला कूट जाडसरच घ्यायचा, बारीक कूट घेतला तर भेंडी चिकट होईल.
सगळे मसाले आणि कूट घालून याला तीन चार मिनटं मंद आचेवर परतायचं आणि पुन्हा दोन मिनटाची वाफ द्यायची. भेंडी भाजतानाच पन्नास टक्के शिजते आणि वाफ देऊन आपण उरली भेंडी शिजवून घ्यायची. दोन मिनटाची वाफ दिली, मस्त भेंडी तयार झाली आहे. सगळ्यात शेवटी अर्धा चमचा आमचूर पावडर आणि कोथिंबीर घालायची आणि याला दोन मिनटं परतायचं. आमचूर पावडर शेवटी घाला, आधी घातली तर भेंडीला कडवटपणा येतो. मस्त भेंडी तयार झाली आहे, छान दिसते ना. दुसरीकडे लापशीचा कुकरची पूर्ण वाफ जिरली आहे. लापशी मस्त मऊशीत शिजलेली आहे. यामध्ये दोन वाट्या चिरलेला गूळ, दोन ते तीन चमचे सुक्या खोबऱ्याचा किस किंवा तुम्ही ओला खोबऱ्याचा किस पण वापरू शकता. असेल तर एक चमचा खसखस भाजून घाला, नसेल तर नाही घातलं तरी चालेल. जे आहे ते देवाला चालतं, फक्त ते मनापासून असावं. याला चांगलं मिक्स केलं. आता यामध्ये पाणी घालायचं आहे. जशी तुम्हाला लापशी घट्ट पातळ हवी त्याप्रमाणे गरम पाणी घाला आणि गूळ विरघळू द्या. गूळ विरघळतोय तोपर्यंत मी काजू बदाम कापले. आता ला गूळ चांगला विरघळला आहे, रंग बघा मस्त आला. लापशी चार पाच मिनिटं मंद आचेवर दुसऱ्या गॅसवर मी शिफ्ट केली आहे. आता याचा एक छोटासा तडका करूयात, जो पूर्णपणे ऐच्छिक आहे. मगाशी म्हटल्याप्रमाणे जे असेल ते करा, पण मनापासून, नसेल तर नाही केलं तरी पण चालेल. देवाला फक्त मनापासून करणं महत्त्वाचं आहे. आता दोन चमचे तुपावर काजू बदामाचे तुकडे थोडेसे तळायचे आणि हा तडका जो ऐच्छिक आहे तो लापशीवर घालायचा, मिसळायचा आणि गॅस बंद करायचा. मस्त लापशी तयार झाली ना, छान दिसतेय. दुसरीकडे आपला डाळ भाताचा कुकर झाला. डाळ मी काढून घेते. भात तसाच आतमध्ये ठेवून कुकरचं झाकण लावायचं, म्हणजे तो गरम राहील जेवणापर्यंत. आता इकडे डाळ चांगली घोटून घेतली, तिची फोडणी करूयात. दुधी छान असा घोटून घ्यायचा, म्हणजे मुलांना कळत नाही की वरणामध्ये दुधी आहे. आता पातेल्यात दोन चमचे तेल तापवलं, त्यावर पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं, पाव चमचा हिंग आणि थोडीशी कोथिंबीर आणि कढीलिंब, पाव चमचा हळद घालायची. याला परतायचं आणि यामध्ये घोटून घेतलेली डाळ घालायची. चरचरीत फोडणी बसलेली आहे. यावर हवं तेवढं पाणी घाला आणि याला मिसळून घ्या. तुम्हाला जर मुलांसाठी फिकं वरण हवं आहे तर तुम्ही यातलं वरण काढून दुसऱ्या गॅसवर उकळायला ठेवा. मी यामध्ये एक चमचा मिरची पावडर, दीड चमचा गोडा मसाला, चवीप्रमाणे मीठ घालते, एक टेबलस्पून चिरलेला गूळ आणि पाच सहा चिंचेची बुटकं किंवा तुम्ही एक चमचा चिंचेचा कोळ घाला. याला मिसळा आणि पाच सहा मिनटं आमटी उकळू द्या. पाच सहा मिनटं आमटी उकळली, बघा किती मस्त दिसते, रंग भारी आलेला आहे. कोथिंबीर पेरायची आणि मिसळून घेऊन गॅस बंद करायचा. चटकदार आमटी तयार झाली. बघा आपला सगळा स्वयंपाक तयार झाला ना. खरं सांगते एका तासात होतो बरं का, कारण फार मसाले नाही, चिरायचं टेन्शन नाही, पटापट होतो, पौष्टिक आहे, सात्विक आहे. नैवेद्याचं पान मी वाढून घेते. थोडंसं फिकं वरण ठेवलं होतं, भातावर घेतलं, त्यावर साजूक तूप, मस्त अशी लापशी आणि मसाला भेंडी, जिला फार चिरण्या वरण्याचं असं काही टेन्शन नाही आहे, भरण्याचं बिरण्याचं पटकन तयार होते, चवीला भारी लागते आणि चटकदार दुधी घालून केलेली चिंचगुळाची आमटी. तर खरंच करून बघा ना, एवढा स्वयंपाक खूप भारी लागतो आणि पटकन होतो. तुमच्याकडे गुरुवारी काय काय होतं हे पण मला कमेंटमध्ये सांगा. स्वयंपाक तयार झालाय, देवाला नैवेद्य अर्पण करू.